नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 29 जुलै रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला आपण शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो. तर या बाजारामध्ये कमी किमतीच्या पण म्हशी आलेल्या असतात आणि या जाफराबादी जातीच्या मोठ्या म्हशी असतात दुधाच्या, त्या म्हशीसुद्धा या बाजाराला आलेल्या असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो आणि जे दावणीच्या म्हशी ते तुम्हाला इतर दिवस पण मिळतील, म्हणजे तुम्ही मध्ये जरी आले तरी तुम्हाला मिळणार आहेत. सोमवारपासून इथं बाजारामध्ये म्हशी यायला सुरुवात होऊन जाते. तर आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहोत, काही बाजारामध्ये मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या आहे त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, धुळे बाजाराला एक मोठी म्हैस आलेली, जनलेली, चार दात पाडी आणि अशी पाडी पूर्ण मार्केटला अशी म्हैस नाही आज. हे बघू शकता तुम्ही, हे बघा जात बघा तुम्ही म्हशीची, हाईट बघा, क्वालिटी बघा तुम्ही. अशी म्हैस आज पूर्ण मार्केटला नाही, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. माप बघा तुम्ही, हत्तीसारखी उंच म्हैस आहे. हे बघा, हे बघा,
काका काका तू तोंड जर वर वर तोंड जर. काका पेशल दिसू दे.
किती दिवसाची जनलेली आणि किती दूध वगैरे तिला आता? दूध किती चालू आहे आता?
दूध 14 लिटर आहे, 14.
14 लिटर चालू आहे का? बरं बरं. काय भाव वगैरेचा?
2,80,000 रुपये म्हणतो भाऊ.
2,80,000 सांगायचा भाव आहे का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, 2.80चा सांगायचा भाव आहे.
दंगल शेट आहे.
बरं बरं बरं. क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची म्हैस आलेली आहे धुळे मार्केटला. अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर धुळे मार्केटलाच मिळणार आहे तुम्हाला. जाफराबादी जातीचे आहेत.
काका तू उभा राहा इकडं.
कोण्या गावाची आहे म्हैस?
हा म्हैस इथे उपलेडा, जंगलची उपलेडा भावनगर.
असं आहे का? काय नाव हो काका तुमचं? दंगल भाऊ.
दंगल शेट.
नेहमी म्हशी राहते का आपल्याकडे? अशा मापाच्या म्हशी मिळतील आपल्याकडं? नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं? कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
96 त्यांचा
हां हां, 96 37 96
परत 96
हा
91 42. जर अशा मापाच्या म्हशी कोणाला खरेदी करायच्या असतील मिळतील आपल्याकडं?
Okay okay.
कधी मिळतील?
खानदेशी अय भाऊ, खानदेशी दंगल अप्पा किंग.
बरोबर. खानदेशी
काका पुढे ना, असं पुढे ना.
दंगल पलवान.
दंगल,
पलवान.
दंगल शेट. दंगल अप्पा किंग.
खानदेशी दंगल आप्पा किंग. बरं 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 बरं.
सगळ्या मंडीमध्ये एकच नंबर माणूस घेणार आहात.
खरी बात आहे, खरी बात आहे.
काका रुमाल टाक रे.
मित्रांनो, म्हैस पण तशी आलेली आहे मार्केटला.
इकडे बघ, इकडे बघ. गॉगल लावतो का?
एक नंबर म्हैस खरेदी. 2.80 किंमत आहे म्हशीची, 14 लिटर दूध चालू आहे. तर आता बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, आज जो बाजार आहे आज शेतकरी म्हैस बाजार आहे. तर इथं काही मोठ्या मोठ्या म्हशी सुद्धा आलेल्या असतात शेतकऱ्यांच्या, काही व्यापाऱ्यांच्या, त्या म्हशी पण दाखवणार आहोत. आणि काही 70-80 हजार किमतीच्या म्हशी त्या सुद्धा दाखवणार आहोत. त्याच्यामध्ये काही अजून परत कमी किमती असतील 60पर्यंतच्या, तर त्या रेंजच्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाची म्हैस, काय किंमत वगैरे म्हशीची हो?
1,80.
1,80,000 रुपये का? इकडे फिरवा थोडीशी. तर बघा मित्रांनो, माप वगैरे बघू शकता म्हशीचं, मोठ्या मापाची म्हैस आहे. क्वालिटी बघा, अशा म्हशी धुळे बाजाराला येतात. 1,80 म्हशीची सांगायची किंमत आहे.
दीडची माणसं आहे.
1,500ला 1.5 लाखाला मागितली गेली का?
1.5 लाखला मागतात.
बरं बरं, 1.5 लाखाला. किती वेताची इली?
तिसरी हाताची.
तिसऱ्या वेतामध्ये आहे का? काय अंदाजा तरी किती दूध देईन ही म्हैस?
18 लिटर. 9 9.
9-9 लिटर देईल का? तर बघा मित्रांनो, 9-9 लिटर दूध देईन ही म्हैस. म्हैस पण मोठी आहे, जातीवंत म्हैस आहे.
हे हे.
हे बघा, कुठले आहे तुम्ही?
यंत्रून.
येंद्रूनचे आहे का? नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं? नेहमी.
हा, नेहमी.
काय नाव तुमचं?
सुदाम.
नंबर आहे का मोबाईल नंबर?
हा,
बोला.
मग नंबर आहे ना.
7030766822.
जर कोणाला म्हशी लागल्या तर मिळतील का आपल्याकडं?
मिळते.
बरोबर. तर बघा मित्रांनो, नेहमी म्हशी मिळतील तुम्हाला ते. हा, सांगा बरं तुमचा पण.
77 98 025 900.
हां, कधी कोणी आला तरी म्हशी आपण.
मग म्हशी बरोबर
बरोबर
नेहमी म्हशी राहते.
राहतील म्हशी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे मिळणार आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. ही सुद्धा मोठी म्हैस आहे. आता हे बघा मित्रांनो, एक म्हैस आलेली आहे बाजाराला गावरांमध्ये. का होता, काय किंमत आहे म्हशीची?
80.
80,000 रुपये आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, 80,000 रुपये म्हशीची किंमत आहे. कुठले आहे काका तुम्ही? फॉरवर्ड्याची आहे का? वरची दिवस बाकी आहे का म्हशीची?
हो.
बरोबर. काय ना तुमचं?
आबा शामराव माझे.
बैलांचे व्यापारी का तुम्ही? बरं बरं. तर बघा मित्रांनो, व्यापारी पण आहेत ते बैलांची. ठीक आहे. नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
9420382343.
व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का?
मग कमी जास्त होईल.
बरं. तर बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल नक्की संपर्क वगैरे करू शकता. हे बघा, वरचे दिवस बाकी आहे म्हशीला. आता यांच्याकडे पण नेहमी म्हशी असतात मित्रांनो. याकडे राजस्थानकडच्या म्हशी आहेत, मारवाडकडच्या. हे बघा, दर मंगळवारी यांची दावण असते या जागेवरती. हे समोर मस्जिद आहे, मस्जिदच्या समोर त्यांची दावण राहते. हे बघा. आता यांच्याकडे कसं आहे, 80,000, 75,000, 90,000 अशा किमतीच्या या म्हशी राहतात. हां हां.
कितना भैंस है शेठ पूरे आज अपने पास?
है 10-11 भैंस.
10 है. आज कम से कम कीमत वाली की क्या कीमत है?
ये लाख.
लाख.
95.
80, 95. बरोबर. तर बघा मित्र, 80, 95, लाख असे किमतीचे आहे. तुम्हाला अगोदरच बोललो आपण. तर अशा किमतीच्या त्यांच्याकडे वगैरे म्हशी वगैरे मिळतील तुम्हाला. हे बघा. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपण ज्या काही कमी किमतीच्या म्हशी असतात, 70,000, 80,000, 60,000 अशा किमतीच्या आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतोय. वसीम भाई, आज कितने भैंसे अपने पास?
24.
24 भैंस है क्या? और कम से कम क्या कीमत वाली भैंस मिलेगी अपने पास?
कम से कम 60,000 की.
कम से कम 60,000 वाली और ज़्यादा से ज़्यादा?
1 लाख के ऊपर की.
लाख लाख के. और अपने पास की भैंस कितना दूध देती?
10 लीटर के ऊपर.
बरोबर. अभी ये भैंसों की क्या कीमत है?
85,000.
इसकी 85,000 है क्या? बरोबर. गाभन है क्या?
गाभन है.
तोल पे है सभी?
हाँ.
बरोबर. और ये वाली अपनी वाली है?
हाँ, ये भी अपनी है.
ये कम वाली क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, थोड्या कमी किमतीची आहे. या 80-85चा भाव याचा. बरोबर. आता म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. 80, 85, 70 अशा रेंजचे इथं म्हशी वगैरे आलेले असतात. तर तुम्हाला आपण नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आता काही बरेच शेतकरी आपलं चॅनल पाहून आलेले इथं म्हशी खरेदीला. हे बघा, हे समोरचे जे व्यक्ती आहेत ते पुण्याहून आलेले आहे म्हशी खरेदीसाठी. आता हे दोन म्हशी ते मागत आहे. 1,10,000ला त्यांनी मागितलेली आहे. 1.10पर्यंत मागणी लागलेली आहे या म्हशींना. इकडे पण काही म्हशी आहेत, 24 म्हशी त्यांच्याकडं. दर मंगळवारी म्हशी असतात. मस्जिदच्या बाजूला त्यांची दावण वगैरे असते. जर कोणाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही इथं. बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. भरपूर बाजारामध्ये म्हशी वगैरे आलेले आहे. आता हे बघा. तोल पे घ्या भाई हे?
हाँ, तोल पे.
क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, तोलावरची.
हाँ.
क्या भाव है भाई इसका?
एक दस है, देने की 85,000 की.
देने के 85, बोलने के 1.10.
बोलने के एक दस.
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा तुम्ही.
जरा 8 दिन तक देख लेना, इतना बावला करी तो रख लेना, तो छोड़ लेना. हाँ, ओरिजिनल माल है ये. ये कुछ वो नहीं है, लड़का बोलते हैं इसको गुजरात.
क्या नाम है तुम्हारा?
अख्तर सेठ की भैंस है रावेर.
अख्तर सेठ की भैंस रावेरवाले क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, रावेरवाले ते धुळे बाजाराला त्यांची दावण वगैरे आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर मंगळवारच्या दिवशी त्यांची दावण असते इथं, तर येऊ शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेली आहे. आता इथं असं आहे, आता काही शेतकरी म्हशी खरेदीला येत आहेत. विक्रीच्या म्हशी खूप कमी आहेत शेतकरींच्या. तर हे बघा, बाजार वगैरे बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण तुम्हाला दावणीचे पण व्हिडिओ दाखवणार आहोत म्हशींची, तर त्यासाठी आपण छोटा व्हिडिओ बनवलेला आहे.